Good morning. आत्ता आम्ही फुलं काढतोय.
फुलं काढतोय. सकाळीच मस्त मस्त फुलं फुलली आहेत.
हे अशी मस्त फ्लावर्स.
साई सेवस मधलं सकाळचं वातावरण किती मस्त. चाफ्याची फुलं.
तिकडे त्या साईडला भरपूर फुलं आहेत.
त्या साईडला बघ किती फुलं आहेत, भरलंय.
ह्याला आता खालून स्टेम येत आहे.
आमचं सकाळचं वातावरण साई सेवस. हे झाड कसं फुलाने गच्च भरलंय, पूर्ण मेलेलं हे झाड.
हे झाड मेलेलं होतं पूर्ण. पप्पांनी ह्याच्यावर फवारणी करून त्याला जगवलंय आणि आता खूप सुंदर फुलं आली त्याच्यावर. त्या साईडला भरलं. इथे. अशा कळ्या येतात. चला मग भेटू पुढच्या व्लॉगमध्ये.